नमस्कार. सांगोला बाजार पंचवीस आठ वीसशे चोवीस रविवार दिवशी भरतो. ज्यांना कोणाला खिल्लार कोण बैल जास्त हवे असतील त्यांनी सांगोला बाजारला भेट द्या. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईफ is best चॅनलला सपोर्ट करा. मालक नाव सांगा.
दीपक बाळासाहेब मोहिते.
दीपक बाळासाहेब मोठे.
बाळासाहेब मोहिते.
गाव मोहिते.
मोहिते.
गाव कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
कडला.
किती महिन्याचा खोंड आहे हा?
चौदा महिन्याला.
चौदा महिन्याचा. कुठल्या वळूचा आहे?
हे आपल्या घरच्याच गायला आहे.
घरचा बैल कुणाचा?
आमच्या घर.
कुठल्या लाईनचा वळू आहे तुमच्याकडे?
हे खिलार कोसा.
नाही नाही, त्याचं खानावळ खान कुठले?
आणि इकडले गाव कडले.
असं. किती किंमत सांगितली ह्याची?
पंचावन्न.
पंचावन्न. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव पंच्याण्णव चौऱ्याहत्तर अकरा ऐंशी.
पंच्याण्णव पंच्याण्णव चौऱ्याहत्तर अकरा ऐंशी. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. मालक मालक जुळलेले आहेत का दोन्ही? आणि ही जोड ही जोड कोणाची आहे? दोस्त जवळ नाहीत का आता? तुमची कोणती आहे? ते तीन आहेत, झालेले आहेत सगळे.
हो, नाही, एक चौथा फोन आहे.
हा चौसा आहे. किती सांगितले याचे?
पन्नास सांगतो, पण पन्नास कोण देत नाही.
पन्नास सांगितले. हम्म.
पंचेचाळीस चालू.
आणि ह्याचे
त्याचे पंचेचाळीस
पंचेचाळीस सांगितले.
चाळीस हजार.
चाळीसला द्यायचा. आणि ह्याचे
त्याचे पन्नास पंच चाळीस हजार.
असं होय. नाव सांगा.
सदाशिव गावडे,
सदाशिव गावगडे. गाव राजुरी, तालुका फलटण, जिल्हा सोलापूर, सातारा.
राजुरी, फलटण, सातारा.
मोबाईल नंबर
सत्त्याण्णव त्रेसष्ट चव्वेचाळीस सत्तर सहासष्ट.
सत्त्याण्णव त्रेसष्ट चव्वेचाळीस सत्तर सहासष्ट. धन्यवाद मालक. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मोठ्या मापाचे जुळलेले बडाव बैल आहेत, पाहू शकता. मालकांची दावण आपण दाखवतो. मालकांचा मोबाईल नंबर हे घेऊ आपण. मालक तुमची दावण आहे का?
हो, आपले.
किती जाते आहेत बैल? सगळे जुळलेले?
दाताला जुळलेत.
जुळलेत सगळे.
हा.
ह्याचे किती सांगितले समोरचे?
त्याची पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. ह्याचे सत्तर हजार.
त्याची सत्तर हजार.
ह्याचे
त्याची पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. तो पलीकडचा
पलीकडच्याच पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. आणि त्याच्या पलीकडचा पासष्ट.
पासष्ट हजार.
आणि तो बारका
बारकाच बत्तीस हजार.
बत्तीस हजार.
त्यांची इकडे खालच्या साईडला दावण असते, तर ज्यांना कोणाला बडाव बैल मोठ्या मापाचे हवे असतील त्यांनी मालकाशी संपर्क साधा.
हा.
नाव सांगा मालक.
प्रकाश बाबू कांबळे, कानडवाडी, तालुका मिरज,
गाव? कानाडवाडे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर
अष्टा पं अष्ट्याहत्तर पंच्याहत्तर दोनशे पाचशे अठ्ठावीस.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर दोनशे पाचशे अठ्ठावीस. ज्यांना कोणाला मोठ्या मापाची चांगली जातीवंत बडाव बैल शेती कामासाठी हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. यांची प्रत्येक सांगोला बाजारात दावण असते आणि मोठ्या मापाची बैल असतात, तर ज्यांना कोणाला हवे असतील चांगली बैल त्यांनी मालकांशी आवर्जून संपर्क साधा.
हा.
धन्यवाद मालक. हे पाहू शकताय, खूप दुरून पेठ वडगाव भरपूर लांबून आलेत. खोंडाच्या मानाने एवढ्या लांब येणं, बाजारात घेऊन येणं परवडतंय का? आणि इथे येऊन खोंड कसे द्यायचे तुम्हीच विचार करा. मला नाव सांगा.
सागर पुजारी, लक्ष्मीवाडी.
सागर पुजारी, लक्ष्मीवाडी, तालुका
लक्ष्मीवाडी, हात हातकणंगले.
हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद बावीस सत्याहत्तर पस्तीस त्रेचाळीस.
नव्वद बावीस सत्याहत्तर पस्तीस त्रेचाळीस. ह्याची किती सांगितली?
सांगितलं पंच्याण्णव.
पंच्याण्णव. किती दात आहे?
पंचावन्न. ते दुसरा आहे.
पंचावन्न हजार रुपये दुसरा आहे. आणि हा पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
ही किती दात आहे?
ते चौसा आहे.
चौसा आहे. कुठल्या कामाला वापरलेत?
शेती कामासाठी.
शेती कामासाठी वापरलेत. बघा आता एवढ्या लांबून आले तर मालक भाडं किती गेलं एवढ्या लांबून यायला?
साडेपाच हजार गेली.
साडेपाच हजार रुपये भाडं गेलं फक्त येण्याचं. बघा आता इथं किंमत एवढ्याला सांगितली, याच्यातून व्यापारी कमी किंमत तिने मागणार आणि साडेपाच हजार रुपये भाडं दिले. आता हे शेतकऱ्यांना एवढ्या लांब येऊन हे बैल जर कशी विकायची, कितीला विकायची, आणि जर नाही विकली तर परत जाताना साडेपाच म्हणजे अकरा हजार खिशातले द्यायचे, कसे परवडणार बघा. सातारा जिल्ह्यात, सांगली जिल्ह्यात, कोल्हापूर जिल्ह्यात मोठ खिल्लारचा मोठा बाजार भरणं आवश्यक आहे. पण हे सातारा, कोल्हापूर, सांगली बाजार समितीने निर्णय घेऊन तिकडे बाजार भरवणं गरजेचं आहे, कारण लोकांच्या सोयीसाठी, कारण लोकांना सांगोला बाजाराशिवाय पर्याय नाही. पश्चिम महाराष्ट्रात सगळ्यात मोठा बाजार म्हणलं तर सांगोला, कारण कराडपासून सातारा, वाई, पेठ वडगाव, वाळवा, कोल्हापूर, गडहिंग्लज, अथणी, चडचण इथून सांगोल्यालाच यावं लागतंय.
धन्यवाद मालक. पाहू शकता किती मोठ्या मापाचा बैल आहे, बडाव नाहीये. खूप मोठ्या मापाचा फुल साईजचा लांब लचक बैल आहे, ताकदीचा आहे, मजबूत शरीरयष्टीचा आहे, सुंदर आखीव रेखीव आहे आणि फुल साईजचा आहे. असे बैल कमी प्रमाणात बाजारात येतात, जे ज जिथले तिथं आखीव रेखीव आहेत. हा दिलेला आहे. हा मिरज एकसंबा भागात जे पळणारे बैल आहेत, अरग बेडग अथणी भागात रेसला जे लॉंग रेसला पळणारे आहेत, सहा किलोमीटर दहा किलोमीटर तशा टाईप मध्ये हा खोंड आहे. कमी वयातला आहे. मामा तुमचा आहे का?
हातनीला.
तुमचा आहे?
हा, आमचा की.
किती दात आहे?
आरले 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 सात येते.
सायदाती. कशाला वापरला? कशाला वापरलाय?
दिलंय.
दिले? कितीला दिलं?
चाळीसला.
चाळीसला दिलं.
कुठलं गाव?
कुठल्या वळूची पैदास म्हणायचे? कुठल्या वळूची पैदास? ह्याचा वडील
बाहेर बाहेर
हा
हा, बाहेरचा
बाहेरचा कुठला तरी?
ठोंबरेवाडी.
कुठली ठोंबरेवाडी?
इकडं अचुदानी याकडे, अचुदानी जवळ.
हा अचकदानी, तालुका
सांगोला.
अचकदानी. ते अचकदानीच्या तिथं ठोंबरेवाडीचा कोणाचा मालक ना?
खांडेकर.
खांडेकर. किती सांगितली किंमत?
साठ हजार.
साठ हजार. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर बावन्न अठ्ठेचाळीस.
नाव तुमचं?
संजय खांडेकर.
पाहू शकता कोसा खिल्लार मधून आहे. मालकांनी विकायला. किती महिने वय आहे याचा?
त्याच साडेसात महिने झाले.
साडेसात महिने. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालक किती दात आहे ते?
नाही, बडाव आहे.
बडाव पण किती दात जुळलेले आहेत?
हा, जुळे.
कुठल्या कामाला वापरले?
हे शेतीच्या कामात.
शेतीच्या कामाला. किती किंमत सांगितली?
त्यांचे एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख तीस हजार जोडीची.
हा.
नाव सांगा.
नाव बिसूर अवधूत कोकाटे.
अवधूत कोकाटे. गाव?
बिसूर.
भिसूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
मिरज. जिल्हा सांग.
Mobile number?
Mobile number सांग रे.
चारशे पन्नास
एक्क्याण्णव चारशे पन्नास.
किती?
एक्क्याण्णव चारशे पन्नास
एक्क्याण्णव चारशे.
हा,
पाचशे एकावन्न शहात्तर.
मला आणायला भाडं किती गेलं?
आणायला भाडं तीन हजार.
तीन हजार रुपये. बघा, जुळलेली बैल जोड आहे. शेती कामासाठी मिरज वरून आणले आलेत, मिरज तालुक्यातून, सांगली जिल्ह्यातील. तर तीन हजार रुपये भाडं गेले ह्यांना यायला. शेतकऱ्याला बघा किती भाडं देऊन इथे एवढ्या लांब यावं लागतंय. आता हे विकले तर ठीक, नाही तर परत पुन्हा खिशातले पदरचे तीन हजार रुपये द्यावे लागणार भाड्याला. मामा, तुमची जोड आहे काय? तुमची जोड आहे?
हा
कुठल्या कामाला वापरले?
सर्व अवताला, सर्व अवताला लांगर, बळे, टिपण, डबे, कोळपे, सर्व सर्व शेतीत.
शेतीच्या सगळ्या कामाला वापरले. नाव सांगा.
अण्णा गावडे,
अण्णा गावडे. गाव?
गावडेवाडी, सांगोला.
गावडेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. किती किंमत सांगितली जोडीची?
जोडी एक साठ.
एक साठ. मोबाईल नंबर आहे?
पोर गेले तिकडे चहा प्यायला, थोड्या वेळात येतील आता.
हम्म हम्म हा हा मालकांकडे मोबाईल नंबर नाहीये.
जाऊन बी अर्धा झाला, येतील आता.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी सांगोला बाजारला अवश्य भेट द्या. धन्यवाद.
आपल्याला तोपर्यंत दम नाही, काय अडचणी असलेल्या कपडे करताना माणसाला आलं लक्षात तुमच्या? आणि याची होत होत नाही, लय लय झालंय घरी.
कुठल्या लाईनचं वासरू आहे?
मी चंदू वगैरे पहिल्याला कशाच आहे
चंदू वगैरे यांच्या खाजाच आहे.
आयला पोरं तुम्ही माझं आयुष्यभर नाव घेत.
किती दात आहे मालक?
दोन दात.
दोन दात आहे का? पाहू शकता, सुंदर जातीवंत वासरू आहे.
दोन नाही जमत बस.
मालक नाव सांगे.
तानाजी लागलं.
तानाजी आगलावे, गेरडी, तालुका सांगोला.
गेरडी. हा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव नव्याण्णव चौसष्ट एकोणऐंशी बेचाळीस.
एकोणऐंशी वीस. आता किती ओळ आहेत घरी?
सगळे दोन आहेत घरी.
दोन आहेत. कोणत्या लाईनचे आहेत?
नाही, लाईन नाही, आणून लाईनचीच आहे.
मोठे ब्रीडिंग साठी वापरताय.
बिल्डिंगसाठी वापरतो.
किती घेता ब्रीडिंग साठी?
दोन हजार एका गाईला दोन हजार.
दोन हजार. एका गायला दोन हजार.
चालेल.
घरपोच सेवा देताय की घरी?
हो, घरपोच सेवा देतो.
घरपोच पण सेवा देताय. ज्यांना कोणाला आपली खिल्लार गाय भरवायची असेल चांगल्या जातीवंत वळू काढून, तर ह्या मालकांकडे हे सुंदर मोठ्या मापाचे वळू आहेत.
व्यवहार चालू आहे.
तर तुम्ही वळू भरवू शकता. पाहू शकताय, सुंदर आखीव रेखीव देखणा वळू आहे त्यांच्याकडे. हा विकायसाठी खोंड आणलेला आहे त्यांनी.
मला कुठला हा काजळी खिल्लार? हा
आपण काय घेतलं नाही तर त्यांचं त्यांनी व्यवहार.
कुठला?
इंदापूर.
इंदापूर. गाव कोणतं इंदापूरचं?
चाकाटी. चाकाटी.
साकाटी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. किती दाते आहे?
चार जाते.
चार दाती. कशासाठी वापरलाय?
सगळे शेती.
शेती कामाला सगळीकडे वापरला. कुठून घेतला होता हा?
हा घरचाच आहे.
घरचाच आहे. नाव सांगे.
नाव अनिल मार्कड.
अनिल मार्कड, गाव चाकाटी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
चाकाटी.
मोबाईल नंबर
बहात्तर एकोणीस पंचवीस चाळीस एक.
बहात्तर एकोणीस पंचवीस चाळीस एकवीस. किती किंमत सांगितली?
सांगतोय ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. कमी जास्त होतील.
मला होतील की.
पाहू शकता, अगदी आखीव रेखीव सुंदर जातीवंत प्युअर काजळी खिल्लार खाणीतून आहे. पाहू शकता, नाक काळ, डोळे काळ, डोळ्याच्या बोवया कडा, डोळ्याच्या पूर्ण काळ्या, शिंग काळी, पांढरी शुभ्र कातण, एकदम प्युअर जातीवंत वंशावळीतून सुंदर देखना रुबाबदार बैल आहे. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. अख्ख्या बाजारात पूर्ण काजळी खिल्लार आणि आखीव रेखीव देखना कोण म्हणलं तर एवढाच आहे. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, लाईफ is best चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.